मंडळी, आजच्या ठरलं तर मगच्या भागात तुमचं स्वागत आहे. चला पहिल्यांदा आजच्या धमाल सीनची चर्चा करूया. सायली आता अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते, बघा तुमचा गुणी पार्टनर तुमच्यासाठी कॉफी घेऊन आलाय. अर्जुन मजेशीर पद्धतीने, क्या बात है, माझा पार्टनर खूप मस्त आणि गोड आहे. म्हणजे मला फक्त केसमध्ये हेल्प न करता कॉफीसुद्धा घेऊन येतोय. सायली हसत हसत त्याचं उत्तर देते, हो, तुमचा पार्टनर याकडे पण बघतो की तुमच्या पोटात किती कॉफी चालली आहे. सायली अर्जुनला सांगते, तुमच्या पार्टनरची जबाबदारी म्हणजे तुमच्या पोटात किती कॉफी गेली आहे ते बघणंसुद्धा आहे. अर्जुन तिला हसवण्याच्या नादात मजेशीर उत्तर देतो, तुम्ही एक काम करा सायली, तुम्ही एक नोट लिहा, कॉफीचे फायदे आणि तोटे, कारण तुम्ही दिवसभर कॉफीबद्दल बोलत असता. सायलीही त्याला उत्तर देते, किती वेळा सांगितलंय तुम्हाला कॉफी जास्त पीत जाऊ नका. अर्जुन म्हणतो, I object. मी ऑफिसमध्ये एक कपसुद्धा कॉफी पित नाही. फक्त आणि फक्त माझ्या बायकोच्या हातची कॉफी पितो. सायली हसत, अच्छा. घरामध्ये हे असं लटकत तोंड चालू केलं ना तर कामं बाजूला राहतील. त्यानंतर दामिनीच्या ऑफिसमधील सीनमध्ये खूप वळण येतात. आज प्रिया घाबरलेली असते. ती म्हणते, बाबा बाबा, मी सायकॉलॉजिस्टच्या समोर का बसणार? मला काही झालंय का? मला माझं मन ठीक नाहीये का? रविराज शांतपणे तिला समजवतात, तन्वी, एवढं पॅनिक होऊ नकोस. अर्जुन फक्त कोर्टाच्या परमिशननुसार काम करत आहे. तन्वी रविराजच्या या समजवण्यावर अजूनही गोंधळलेली असते. ती विचारते, पण ते सायकॉलॉजिस्टकडे काय होत असतं? रविराज उत्तर देतात, तू जे कोर्टासमोर सांगितलं तेच त्यांना सांगायचं. ते तुमचं व्यक्तिमत्व, बॉडी लँग्वेज आणि एक्सप्रेशन यांचे निरीक्षण करून निष्कर्ष काढतील. तूही कशाला घाबरतेस? आजचा भाग एकदम सस्पेन्सने भरलेला आहे. सायली आणि अर्जुनच्या संवादामुळे हसण्याची एक नवीन हवा आल्यासारखे वाटते. आजच्या भागाने एका वेगळ्याच वळणावर एक शंभर टक्के इंटरेस्टिंग सीन तयार केला आहे. पुढे रविराज आणि नागराजची चर्चा सुरू होते. रविराज तन्वीला समजावतात की खोटं बोलणाऱ्यांना या सायकॉलॉजिस्टच्या परीक्षेला घाबरायचं असतं, पण आपली तन्वी खरं बोलत आहे, त्यामुळे तिला घाबरण्याची आवश्यकता नाही. रविराज सांगतात, जो साक्षीदार खोटं बोलतो त्याला सायकॉलॉजिस्ट सहज पकडून काढतात. तुझं काहीही बदलणार नाही, तू खरं बोलत आहेस. नागराज आश्चर्यचकित होऊन विचारतो, पण आपल्याला कशाला तन्वीला अशा परीक्षेला बसवायचंय? रविराज शांतपणे उत्तर देतात, कारण आपली तन्वी खोटी नाहीये. तिने जे स्टेटमेंट दिलं आहे ते खरं आहे. त्यावर काहीही परिणाम होणार नाही. तन्वी या सगळ्या गोंधळात चांगलीच पॅनिक होऊन बसते. तिच्या मनात चाललेली घालमेल चालूच असते. पण रविराज तिच्या मनातील गोंधळ सहज समजून घेत तिला सांगतात, तू खरं बोल, विषय संपून जाईल. तन्वी मनात विचार करते, मी सगळ्यांना फसवते आहे, पण त्या सायकॉलॉजिस्टला कसं गुंडाळू? हिला आता खूप टेन्शन आलं आहे. ती स्वतःला खूप स्मार्ट समजते, पण सायकॉलॉजिस्टच्या समोर तिचं खोटं बोलणं उघड होईल हे तिला कळतं. प्रेक्षकांनो, प्रियाची अवस्था खरंच बघण्यासारखी आहे.
दामिनीने तिला थोड्या वेळापूर्वी चांगलंच झापलं आहे. आज प्रियाचे खूप अपमान झालेले आहे. दामिनीच्या कठोर शब्दांनी प्रिया जवळजवळ तुटली आहे. आता पुढे सीन बदलतो. प्रताप काका चष्मा शोधत असतात. सायली त्यांना शोधण्यात मदत करते. बाबा काही शोधताय का? सायली विचारते. आणि प्रताप काका सायलीला सांगतात की माझ्या चष्म्याची शोध आहे. सायली थोडं हसत त्यांना चष्मा देताना सांगते, बाबा तुमच्या डोक्यावरच आहे. दोघेही हसायला लागतात. सायली आणि प्रताप काका यांचा सुसंवाद संवाद दर्शवतो की सासरे सून यांचं नातं कसं चांगलं जुळतंय. यावर अर्जुन त्यांना बघून खुश होतो आणि तो विचारतो, सायली तुम्ही एकदम मस्त व्यक्तिमत्व आहात. आता प्रियाची अवस्था अजूनही तणावाने भरलेली आहे. ती रस्त्यात बडबडते, कसला सायकोलॉजिस्टच्या समोर बसणार आहे, कसं खोटं बोलणार. इतक्यात तिला महिपतचा फोन येतो. महिपत तिला म्हणतो, चिचुंद्रे त्या देशमुखबाईकडे जाऊन काय दिवे लावलेस? कोर्टात जे बोलले तेच बोललीस का? प्रिया महिपतला उत्तर देते, हो मी तिला सांगितलं आणि आले. पण महिपत तिला परत जाऊन खरं बोलण्यास सांगतो. तिथे जाऊन खोटं बोललीस ना, आता परत जा आणि खरं बोल. प्रिया थोडी वैतागलेली असते आणि महिपत तिच्यावर जोर देतो, अरे तिथे जाऊन खोटं बोलायला कसं जमलं? तुमचं नाटक काही थांबणार नाही. चला जाऊन खरं बोल. प्रिया आता मनाशी ठरवते की माझ्या लक्षात आलं, मी दामिनीकडे जाऊन खरं बोलणार आहे. आजच्या भागात प्रेक्षकांना सुसंवाद, कॉमेडी आणि सस्पेन्स मिळाला आहे. प्रियाची घालमेल, रविराज आणि नागराजच्या टिप्स तसेच सायली आणि प्रताप काकांच्या मजेशीर गमती जमतीच्या संवादाने सिरियल एकदम रंगीबेरंगी केली आहे. अशा प्रकारे पुढे काय होईल हे पाहणे मस्त आहे आणि प्रेक्षकांना अपेक्षेप्रमाणे मनोरंजनही मिळत आहे. आता प्रिया आणि दामिनीचा संवाद सुरू असतो. प्रियाच्या नाटकांमुळे वातावरण चांगलंच ताणलेलं आहे. शेवटी साक्षी आणि विलास यांच्याबरोबरच्या संवादामुळे अर्जुन सायलीला सांगतो की त्यांचा पोलिसांना मेसेज मिळाल्यामुळे त्यांना खूप नवीन गोष्टी समजतील. त्यात त्या तपासाच्या काही महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश आहे. यातले काही दृश्य, खासकरून प्रियाची नाटकी करणे आणि अर्जुन सायलीच्या संवादाचे टर्निंग पॉईंट प्रेक्षकांसाठी वेगळ्या अनुभवाचे निर्माण करत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.